बीडला पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यानंतर काही प्रकरणं उदाहरणार्थ मी आपल्यासमोर आणतो म्हणून सांगितले, कारण इथं जे आता हे ताबा घ्यायला गेले होते, ते तिथं जाऊन जमिनीचा ताबा घेत असताना यांनी ते अडवलं. यांनी लगेच नगरपंचायत त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी नगरपंचायतमधून लगेच येण्याची परमिशन दिली, बरोबर आहे ना?
हां.
येण्याची परमिशन देऊन लगेच त्याची येणे पण करून घेतली आणि ती खरेदी म्हणजे इथंही आणि इथं दोन्हीकडेही प्रकार असा आहे की चतुर्सीमा आहे वेगळी आणि दाखवली वेगळी जाती, कारण यांच्या जमिनीमधून हायवेमधून गेला आहे बीड शिरूर हायवे, आणि तो हायवेमधून गेलेला असल्यामुळं त्या हायवेची जी जमीन यांच्या क्षेत्राहून कमी व्हायला पाहिजे, म्हणजे यांच्या आणि ज्यांची यांनी घेतली होती जुन्या त्यांच्या, ते झालेलं नाही. यांनी ते नंतर करून घेतलं, पण ती जमीन त्याच्यातून कमी न झाल्यामुळं त्या समोरच्याची ती जमीन त्यांच्याकडून विकत घेऊन यांच्या कार्यकर्त्यांनी ह्यांच्या बाजूला तिचा ताबा घेतलाय. ते त्यांचं ते व्यथा काय आहे ते सांगतील. सांगा.
थोडं मोठ्या आवाजात बोला.
माईक हे करायला लागेल. येईल का? हां.
मी शेख हमीद शेख कोंडाजी आतार, राहणार शिरूर. मी आणि माझे दोन भाऊ आम्ही तिघात मिळून जमीन घेतली होती. तर घेतल्याच्या नंतर पुढचे जे कासार लोक आहेत ते भांडेकर, ते मला आडवे येत होते, म्हणून मी कोर्टात दावा दाखल केला होता. त्याच्यानंतर त्या दाव्यात माझ्यासारखा मनाई हुकूम मला स्टे मिळाला. मिळाल्याच्या नंतर त्यांची काही हरकत थांबानाच. त्याच्यानंतर जे मला मनाई हुकूम भेटला होता, त्याच्यानंतर माझ्यासारखा निकाल लागला 2014ला.
आत्ता तुमचे कुणी घेतली ते सांगा ना.
14ला निकाल लागला. निकाल लागल्याच्या नंतर पुन्हा त्यांची जशी अतिक्रमण करायचं प्रयत्न माझ्यावर करते तसंच चालू आहे. त्याच्यानंतर ती जमीन ते अशोक भांडेकर यांनी विनायक आव्हाड मास्तरला ऐकली आणि राजेश श्रीमंतराव तांदळे यांना इकली अशोकनी आणि अशोकच्या भावानी. मग ती जमीन इकल्याच्या नंतर त्यांनी अच इकली आणि माझ्या बच्या चतुर्सीमा टाकल्या आणि ते चतुर्सीमा आधारे माझ्यावर अतिक्रमण करतात. तर तेव्हापासून मी बीडला जातो, SP साहेबाकडे जातो, पोलीस स्टेशनला जातो, पण माझी काही दखल काही घेत नाहीत. काम मी म्हणलो बाबा त्यांचं बंद करा, पण ते काम बंद करीत नाही. पुढं चलून मग त्या आव्हाड मास्तरनी रामनाथ जनाबाई कांबळे गॅस एजन्सीवाली बिचारी त्यांना इकली. त्यांना इकल्याच्या नंतर राजेश श्रीमंतराव तांदळे यांनी 2022ला का काय सय्यद शमी सय्यद शफी हे आष्टीचे कुठले राहणारे ह्यांना इकली आणि इकल्याच्या नंतर ह्या सय्यद शमीनी डायरेक्ट तिथं येणे फिने काय केलं ते नगरपंचायत मार्फत आणि माझ्या जमिनीवर अतिक्रमण करायला लागला. तर मी तिथं गेलो, आडिलं, हे केलं, ते केलं, पण ते काही थांबले नाही. तर हे सारे सुरेश अण्णा आहे ना धस साहेब यांचे कार्यकर्ते आहेत सारे. हे काय जरांगे म्हणून हे अंबळनेरचे जिल्हा परिषद सदस्य आणि आमचा शिवा पवार जिल्हा परिषद सदस्य आणि नगरपंचायतचे सारे कार्यकर्ते म्हणजे अण्णाचे कार्यकर्ते हे तिथं येऊन म्हणजे अतिक्रमण करतात. आणि आम्ही सांगितलं व असं नका करू, तसं करू नका, ऐकत नाही, काही नाही, काही नाही. SP साहेबाकडे गेलो, त्यांनी चौकशी करा म्हणून शिरूरला आदेश देतात, पण शिरूरवाल्याने काही मला बोलिलंच नाही. मी जाऊन बोललो तर ते म्हणले आता मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम झाला आष्टीचा, नंतर मी बोलून घेईन तुम्हाला, तरी मला बोलिलं नाही. पुन्हा मग गेलो मी तर म्हणले आता SP साहेबाचा कार्यक्रम आमच्या शिरूरला, SP साहेबाचा कार्यक्रम संपला का ते परेड फेरेड काहीतरी नंतर बोलून घेऊ म्हणले, तर अजून मला बोलून घेतलं नाही आणि त्यांचं अतिक्रमण सारखंच चालू आहे. आणि ते पुन्हा त्या ह्यांना त्यांना त्यांनी खरेदी दिल्या, तर माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर 18 सिटी हे ते करण्याच्या मार्गावर आहे, मला धमक्या येतात. आणि पुन्हा अजून ते काय म्हणते ते ह्यांनी घेतलेली जमीन काही म्हणजे जातीत असते ना ते दुसरी जात त्यांनी सुद्धा घेतलेले 2-3 जणांनी, तर आमच्यावर 18 सिटी करायच्या मार्गावर आहेत ती. आणि त्याच्यानंतर कमी जास्त पत्रक त्या रोडमध्ये संपादित झालेली जमीन
ते सांगितलं मी त्यांना, सांगितलं, ते सांगितलं. ठीक आहे, आता यांचा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल.
अतिक्रमण काय करतात तुमचं, काय बांधकाम?
हा, शेड चालू आहे सर, तिथं शेड चालू आहे, कंपाऊंडचं चालू आहे. पोलीस स्टेशनला म्हणलो मी का तुम्ही बंद करा ना, आमचा निकाल आहे, पण आमच्यासारखा निकाल असताना तुम्ही बंद करीत नाही, फक्त बंद करा, आम्ही जात नाही तिथं, त्यांना कशाला येऊन देता तिथं, तरी ते आमचं काय ऐकत नाही. दोनदा संरक्षण भेटलं मला कोर्टाचं, दोनदा, तर दोनदा भेटला, एकदा संरक्षण राठोड साहेबाच्या टायमाला भेटलं, ते संरक्षण आम्हाला दिलं. त्याच्यानंतर ते दुसरे गव्हाणे साहेब होते, तर गव्हाणे साहेबाला बी संरक्षण आम्ही परत दिली. दिल्याच्या नंतर त्या गव्हाणे साहेबांनी आमच्या विरोधात हायकोर्टात अपील दाखल केली का ह्यांना संरक्षण देता येत नाही, असं तसं काय लिहिलं ते गव्हाणे साहेबांनी लिहिलं.
एक मिनिट, आता मी सांगतो याच्यामध्ये काय होतंय. यांनी जे सांगितलं तो मुद्दा, हे यांनी जे नावं सांगितले ते शमी वगैरे तेच लोक आहेत यांच्याही प्रकरणात आहेत, बरोबर आहे ना? तेच एक रॅकेट आहे, तेच रॅकेट यांच्याही प्रकरणात आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला वरदहस्त तिकडून मिळतोय.
म्हणजे त्यांच्याकडून हा वरदहस्त मिळाल्यामुळं हे गोरगरीब लोकांवर अन्याय व्हायला लागला आहे. आता हे दोन प्रकरणं मी आपल्याला सांगितले. तुम्हाला तुमचं जे आहे यांचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये आता तो म्हणला मला बोलता येणार नाही, पण अधिकाऱ्यावर प्रेशर आणून याचा म्हणजे कोर्टाचा निकाल असून सुद्धा तुझा फेर मंजूर केला जात नाही.
पूर्ण कोर्टाचे निकाल आहेत.
कोर्टाचे मग तेच सांग ना त्यांना काय ते.
सगळ्या कोर्टाचे निकाल आहेत, फक्त तलाठी नोंद घेत नाहीये. तलाठी नोंद न घेल्यामुळं चुकीचे नावं लावून त्यांनी त्याच्यात खरेदी पण केली. एक महिन्यामध्ये त्यांनी येणे करून माझं तिथं शेड पत्रे, माझं घर उद्ध्वस्त केलं, माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं. आज मी त्या शेतीत जाऊ सुद्धा शकत नाही. मी एक शेतकरी आहे, मला शेतीसुद्धा तिथं करायची परवानगी नाही आहे. तिथं नगरपंचायतचे लोक येतात, झाडं लावून देत नाहीत, धमक्या येतात, सगळ्या गोष्टी तिथं होतात. आता हे लोक का दबाव आणतात, तलाठी फेर ओढत नाही. कायदेशीर सगळी डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. माझी वडीलोपार्जित प्रॉपर्टी आहे. मी 3 पिढ्या माझी ती प्रॉपर्टी माझ्या ताब्यात आहे. या लोकांनी तिथं येऊन पाडली. हे समी वगैरे जुने धारून खालेद शेख हे असे काही बीडचे लोक आहेत, लांबचे लोक आहेत, हे येतात 50-50 60-60 जण येऊन ही जागा आमची असं म्हणतात, आम्ही खरेदी केली आहे. सगळे बोगस डॉक्युमेंट आहेत माझ्याकडे, टोटल पूर्ण कागद आहेत, हायकोर्टापासून निकाल आहेत त्याच्यात. फक्त तलाठी माझा फेर घेत नाही. का घेत नाही विचारलं तर ते काय बोलत नाही, कुणी सहकार्य करत नाही, डिपार्टमेंट सहकार्य करत नाही, कुणी सहकार्य करत नाही.
हे सहकार्य न करण्याचा प्रकार म्हणजे ह्या सगळ्या लोकांवर प्रेशर केलं जातं आहे. स्थानिक आमदाराकडून त्याच्यावर प्रेशर करून ह्या अशा गोरगरीब लोकांच्या जमिनी हस्तगत करणं हे त्यांचा उद्योग चालू आहे सध्या. आणि तुम्हाला एक सांगतो, आता दुसरे ते भांगेताई मी तुम्हाला त्या दिवशी म्हणलो होतो त्या कंपनीच्या संदर्भात ते येणार होत्या, पण त्यांच्यावर म्हणजे त्यांचं जे कोर्टाचा मनाई हुकूम असताना तर त्यांनी मला पत्र दिले. आत्ता हे पत्र त्यांनी मला पाठवलं. आज त्यांना कोर्टात जावं लागलं. त्यांना ते मॅटर जर नाही तयार केलं त्यांनी आणि कोर्टामध्ये जर दाखल नाही केलं तर उद्या त्यांच्या म्हणजे त्यांचा DRT जे कोर्ट आहे कोणतं, हां नाही नाही एक मिनिट, त्यांचे जे कोर्टाने त्यांना मनाई हुकूम दिला आहे तो मनाई हुकूम 31 तारखेपर्यंत, 31 मार्चपर्यंत आहे. पण तिथं बँकेशी संगनमत करून परत त्यांच्या याच्यावर 2 तारखेची त्यांना नोटीस काढली. आता ह्या दोनची आपल्या 3 तारखेची म्हणजे उद्याची त्यांना नोटीस आहे की उद्या जप्तीसाठी ते पत्रसुद्धा आलं आहे. म्हणजे ती सुद्धा प्रॉपर्टी एक 15-20 कोटी रुपयाचे जे ते युनिट असताना ते सुद्धा बँकेकडे घेऊन बँकेकडून यांना घेण्याचा यांचा प्रयत्न चालू आहे. हे असे जे अन्याय जे लोकांवर यांच्याकडून केले जातात याचं कुठंतरी दखल वरती मुख्यमंत्री महोदयाने घेतली पाहिजे. मी यांच्याकडे त्याचे तलाट्याचे समोर हे 17 आहेत माझ्या हातामध्ये आत्ता, असे 100 प्रकरणं असतील असं माझं मत आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं जिथं याच्यामधली जमीन असेल, कुठं डिस्प्यूट असेल थोडंफार, भावाभावात जरी डिस्प्यूट असलं तर तिथं लगेच हस्तक्षेप करायचा, तिथं हस्तक्षेप करून त्या ठिकाणी हे करायचं. आता खुंटेफळ तलावामध्ये सुद्धा जी आता याचिका जाधव वकील साहेबांनी अनियमिततेच्या बाबतीत दाखल केली, खुंटेफळ तलावाच्या भूसंपादनाच्या याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्याच्या नावावर जमिनी घेतल्या गेल्यात आणि त्या जमिनीला इतर शेतकऱ्याच्या याच्यापेक्षा चौपट पैसे तिथं दिले गेलेत. काही पत्र्याचे शेड तिथं होतं, त्या पत्र्याच्या शेडला मला वाटतं 60 का 65 लाख रुपये मागे दिले गेलेत. म्हणजे हे सगळा एक मतदारसंघाला पाणी आणायचं हे बाजूला राहिलं, मतदारसंघामध्ये हे कुठली योजना येत असेल त्याच्यामध्ये आपल्याला काय निघतंय एवढंच फक्त इथं चालू आहे.
काका, जर आपण बघितलं तर आष्टी तालुक्यात इनामी व देवस्थानची जागा बरेच आहेत, त्याच्यावर कब्जा कोणाचा आहे?
नाही, आता एक सांगतो तुम्हाला, आता आमच्या इथं 750 एकर देवस्थानची जमीन आहे माझ्या गावात, असं बऱ्याच गावांमध्ये आहे. तर इथलं जे आहे ते एकही गुंठा कोणी शेतकऱ्यांनी नावावर केलेलं नाही. 350 वर्षापासून शेतकरी ते कसतात, नावावर करून घेण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. तसं यांनी मध्ये जे देवस्थानचे जे बरेचसे कुटाने कार्यकर्त्याच्या नावावर केलेत, तर श्रीराम देवस्थान, विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळेश्वर महादेव व इतर देवस्थान असे बरेचसे देवस्थानाच्या जमिनी यांनी त्या त्या तिथल्या याला हाताशी धरून कार्यकर्त्याच्या नावावर करून घेतल्या. त्याच्यामध्ये हे सुद्धा झालेत, त्यात केसेस झाल्यात, बरेचसे कुटाणे झालेत. त्याच्यामुळे हे जे सगळं झालं आहे हे कुठंतरी सगळं शासनाने तपासलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे जे मूळ जे कसतात लोक, आता बऱ्याच ठिकाणी 300-300 वर्षापासून लोक ते कसतात, लोक तो शेतसारा त्या देवस्थानाला भरतायत, म्हणजे त्याची जी काही पावती असेल ती पावती भरतायत. आणि आज ते जर समजा त्यांच्याकडून काढून जर माझ्यासारखा कोणी घेत असेल तर 100% ते कुटुंब उघड्यावर येणार आहेत आणि ते कुटुंब जर उघड्यावर येणार असले तर याचा विचार 100% केला पाहिजे.
काका, आता तुम्ही म्हणाले की 100हून अधिक प्रकरणं आहेत, हे प्रकरणं घेऊन तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे भेटणार आहात का, कधी भेटणार आहात?
नाही, मी त्या दिवशी सांगितलं ना, मी अजितदादांनाही भेटणार आहे आणि अजितदादां थ्रू मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहे की हे जे गोरगरिबांना जो त्रास इथं केला जातोय, हां, तो 100% याच्यामध्ये हे केलं पाहिजे, हे कुठंतरी याच्यात लक्ष घातलं पाहिजे. कारण सर्वसामान्य लोक आहेत, समजा सर्वसामान्य लोक ज्याच्यात यांच्याशी लढण्याची कुवत नाही, अशा लोकांच्या जमिनी जर हडप करणार असले तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
काल आरोपपत्रातल्या काही बाबी समोर आल्या, थोडासा वेगळा प्रश्न आहे. काल आरोपपत्रातल्या बाबी समोर आल्या, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार असल्याचं संतोष देशमुख हत्या प्रकरणात समोर आलं. तुम्ही याच्याकडे कसं पाहताय आणि तुमचे जे काही मंत्रिमंडळातले नेते आहेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी आहे आणि उद्याच्या राजीनामा त्यांना असं देखील म्हटलं जातं, कसं पाहताय सगळं?
नाही, वाल्मिक कराडांचा विषय आहे ना तो. धनंजय मुंडेंचं तर नाव अजून कुठं आलेलं मला वाटतं त्याच्यामध्ये आलेलं नाही, कुठं त्यांचं कुठं नाव नाही. वाल्मिक कराडांचं तर ते समजा न्यायालय पोलीस प्रशासनाने जर ठरवलं असलं तर त्याच्यामध्ये आपण बोलणं योग्य नाही. ते जर मुख्य सूत्रधार असतील तर त्याप्रमाणे न्याय त्याच्यामध्ये होणार आहे आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे हे पहिल्यापासून आम्ही मानतोय. 100% मिळाला पाहिजे. जे कोणी दोषी असेल त्याला त्याच्यामध्ये कार्यवाही झालीच पाहिजे.
तुम्ही देखील महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीमध्ये तुम्ही काही कामं आणलेली होती, ती कामं आज अडवली गेली अशा पद्धतीने देखील बोललं जातं आणि 370 हा कलम आष्टी मतदारसंघाला लावला आहे अशा पद्धतीची जी चर्चा आहे, नेमकं काय वस्तुस्थिती आहे आणि काय?
नाही नाही, काहीतरी मला वाटतं का बैठकीत तसं म्हणलं गेलं, इथं 370 कलम लागू आहे म्हणले, इथं कोणतं काम करायचं नाही. आम्ही मंजूर केलेले बरेचसे बंधारे आता पडले, R&Dचे रस्ते जवळजवळ 50 किलोमीटर म्हणजे ते 50-55 कोटीचे, असे 100-150 कोटीचे कामं आता थांबवले गेलेत. वास्तविक पाहता ते काय कामं कुठं माझ्या घरात होणार नाहीत, ते कामं कुठंतरी कोणत्या तरी गावाला रस्ता नाही किंवा जिथं बंधाऱ्याची साईट आहे अशा ठिकाणी होत ते काम होणार आहेत आणि ते होत असताना थांबवले नाही पाहिजेत हे माझं मत आहे.
पण असे कुठले कुठले कामं थांबवले जे तुमच्या कालावधीमध्ये
अशी मोठी यादी आहे. आमदार फंडाचे बरेचसे वर्क ऑर्डर थांबवलेत किंवा वर्क ऑर्डर झालेले मार्कआउट थांबवलेत. त्याच्यानंतर DPDCमधून मंजूर झालेले कामं, आता एक पत्र आहे त्यांनी DPDCमधलं मंजूर झालेले कामं रद्द करण्यासाठी हे वरती प्रस्ताव पाठवला होता, पण तो मला वाटतं आदरणीय दादांनी मान्य केला नाही. हे त्यांचंच पत्र आहे. हे जवळजवळ माझ्या हिशोबाने 5-25 कोटीचे तरी, आपलं 3-4 कोटीचे तरी काम असतील. हे सगळं प्रस्ताववरती पाठवला होता आणि हा प्रस्ताव दादांनी फेटाळून लावला तिथं. वास्तविक आता मंजूर झालेले कामं त्या त्या गावांना मिळू दिले पाहिजेत, कारण वेगळ्या वेगळ्या गावाचे आहेत. उंबरवीर आहे, चिंचोली आहे, बारगजवाडी आहे, जाटवड आहे, खोपटी आहे, म्हणजे आष्टी पाटोदा शिरूर जे डोंगरी विकासमध्ये जे गावं येतात त्या गावांना हा निधी टाकता येतो आणि तो आपण तिथं टाकला आहे. तर तो निधी रद्द म्हणजे ते प्रमाण रद्द करावेत म्हणून त्यांनी पत्र दिलं होतं. तर ते पत्रही मला ते दादाच्या ऑफिसमधून मिळालं परवा. वास्तविक पाहता लोकप्रतिनिधीचं काम हे असतंय की लोकप्रतिनिधींनी हे मंजूर झालेले कामं हे तर केलेच पाहिजेत, पण जितका जास्त निधी आणता येईल तेवढा आणला पाहिजे. मी माझ्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये जवळजवळ 3,000 ते 3,500 कोटीचा निधी मी इथं आणला आहे. आणि आष्टीचेही पत्रकार इथे त्यांनाही माहिती आहे की प्रत्येक ठिकाणी ते जे काम आहे ते क्वालिटीचंच मी करून घेतलं आहे. आत्ता जे बंधारे आपल्या याच्यात झाले त्या बंधाऱ्यामध्ये सुद्धा 2-2 किलोमीटर पाणी त्या ठिकाणी साचलं आहे. म्हणजे मी कामं करत असताना लोकांचे हिताचे कसे होतील हेच आत्तापर्यंत पाहिले. आणि खुंटेफळ योजना जी आहे ती मी मंजूर केली होती, ठीक आहे, त्याच्यापूर्वी त्यांचं होतं, पण त्याच्यानंतर मी आमदार झाल्यानंतर ते सगळं बदललं. मी जुनं जे होतं ते सगळं बदललं. जुनं 3 ठिकाणी पाणी उचलायचं टाकायचं होतं ते सगळं बदलून मी थेट पाईपलाईन खुंटेफळ ते आपलं शिंपुरा ते खुंटेफळ ही मी केली आणि तिला मंजुरी आणली. ती मंजुरी आणल्यानंतर माझ्यापाशी पत्र आहे, ह्याच धस साहेबांनी ते स्थगित केलं. 1.5 वर्ष ते काम बंद पडलं, म्हणजे त्याचं वर्क ऑर्डर होऊ दिली नाही. जर त्याच वेळेस वर्क ऑर्डर झाली असती तर आत्तापर्यंत ते पाणी आलं असतं. आणि आत्ता लाईट बंद करून, सगळे ऑफिस सगळे बंद करून, बाजारपेठा बंद करून, माणसं जमा करून आता तिचं उद्घाटन करताय. जर त्याच वेळेस जर 1.5 वर्षापूर्वी ते काम होऊ दिलं असतं तर आत्तापर्यंत ह्या तालुक्याला ते पाणी मिळालं असतं. आणि आत्तासुद्धा पुढं यांची भावना पाणी आणण्याची एक नाही हे मला माहीत नाही, कारण मी तहसीलच्या बैठकीमध्ये ते आत्ता याला 26 जानेवारीला मी सांगितलं की ह्यांच्याच काही कार्यकर्त्यांनी त्या गुत्तेदारांना दम देऊन ते काम बंद पाडले. मग आता कशासाठी बंद पाडले काय ते माहीत नाही, आत्ता एवढ्यात चालू झालं की नाही मला माहीत नाही, पण मधी 2 महिने परत ते काम बंद राहिलं. वास्तविक पाहता तालुक्याची एक लाईफलाईन असणारी ती योजना आहे. आपण जे केलं आहे ते तिथून जर 1 लिटर पाणी टाकलं तर 1च लिटर पाणी आता इथं मिळणार आहे. अशा पद्धतीची आपण योजना केली आहे, तिच्यात खोडा न घालता ते काम झालं पाहिजे. नुसता गाजावाजा करून फक्त जाहिरातबाजी करणे, मी कधीच माझ्या कामाची जाहिरातबाजी केली नाही. 50% कामाचे उद्घाटनंसुद्धा मी केलं नाही. काम चालू होऊ द्या बघू नंतर म्हणायचो. आणि आत्ता आम्ही मंजूर करून 1.5 वर्ष चालू झालेल्या योजनेचं आत्ता उद्घाटन करताय आणि ती परत बंद पाडताय, हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
भाजपकडून मित्रपक्षांवर अन्याय होतो असं म्हणता येईल.
आता वरच्यांनी नाही, पण ह्यांच्याकडून अन्याय चालू आहे इथं. मग आता हे भाजपचे आहेत आणि आम्ही हे आहेत. आता वरून समजा कुठून आहे का काय माहीत नाही, पण इथून जे बंद केलं जातं आहे अधिकाऱ्यांवर प्रेशर आणून, ते त्यांच्याकडून केलं जातं आहे.
तुम्ही सत्तेत असताना हा आवाज उठवला नाही असं देखील दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. आता विरोधात असल्यामुळे त्या संदर्भात सगळ्या तुम्ही असं म्हटलं जातं.
कोणत्या कोणत्या संदर्भातला? हे लोकांच्या याच्यातला? नाही नाही, सत्तेत असताना मी याच्यामध्ये वेळोवेळी जिथं जे कोणी माझ्याकडे येईल त्याच्यासाठी मी मदत केलीच आहे. मी मदत केली नाही असं नाही. आणि आवाज उठवायचा म्हणजे आत्ताच्या याच्यामध्ये मी बोलायला लागलो कारण त्यांनी एक खोटं पत्र माझ्या कुटुंबाला जर अटक करा म्हणून जर पत्र देत असले, हे पत्र आहे, हे माझ्या बंधूचं 76 वर्षाच्या बंधूचं नाव टाकून आणि माझं नाव टाकून की हे 350 एकर जमीनच्या देवस्थानची यांनी हडप केली म्हणून सांगितलं जातं, आमच्या कुटुंबाला अटक करा म्हणत असले तर मी त्या दिवशी सांगितलं जिथं उजेडल तिथं उजेडल. आता मी तुमचे काढतो आणि तुम्ही माझे काय प्रकरण आहेत ते काढा. मी त्यांना ह्या याच्यात कुठेही सुट्टी देणार नाही.
काका, तुमचं जे काम विकास कामाच्या संदर्भात जो प्रश्न आहे तर त्यावर महायुतीचे काही समन्वयक नेते सुद्धा आहेत. मला वाटतं आपल्याकडे अमरसिंह पंडित आहेत, या त्यांच्याकडे या संदर्भात काही तक्रार केली आहे का तुम्ही?
सगळ्यांना माहिती आहे सगळं. अमरसिंह पंडित साहेबांनाही सांगितलंय, त्याच्यानंतर मागं पालकमंत्री असताना धनुभाऊलाही मागच्या वेळेसही सांगितलं होतं, आत्ताही अजितदादांना मी सांगितलंय. पण आता समजा आम्हाला जर आज महायुतीमध्ये असताना जर कामं चालू करणे आणि बिलं काढण्यासाठी जर आंदोलन करण्याची वेळ येत असली तर हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
पण ह्या जो तालुक्याचा विकास आहे, तुमच्या दोघांच्या आपसी हेवेदाव्यामुळे हा विकास अडकून पडतो.
मी नाही थांबवला ना, मी तर करा म्हणतोय, मी करा म्हणतोय, थांबवते ते. मी करा म्हणतोय. हे कामं जर झाले, आत्ता मार्चमध्ये बंधारे करायचे म्हणजे त्याला पाणी कुठून आणणार तुम्ही? आणि आत्ताही तलावातलं पाणी मोठ्या प्रमाणात सोडून देऊन त्यातलं काहीतरी गाळ काढायचा आहे. एक लक्षात घ्या, त्याच्यावर हजारो एकर शेती प्रत्येक ठिकाणी अवलंबून आहे. पुढच्या वर्षीचा पावसाचा आपण आत्ता सांगू शकत नाही. पाण्याचा वापर हा जपूनच केला पाहिजे, हे मी माझ्या 5 वर्षाच्या काळात केलं. ठीक आहे, खालच्याही लोकांना पाणी मिळालं पाहिजे हेही पाहिलं आहे, पण त्याचा अपव्यय कधी केला नाही. कारण काहीतरी आपण जर समजा ते नासवायला लागलो तर 100% पुढच्या याच्यात आपल्याला त्याचा तोटा होतोय. मागेही अशाच पद्धतीने पाणी सोडून देऊन इथं पाण्याचा सोर्स नाही म्हणून नगरून टँकर लावले होते, म्हणजे नगरून टँकर तिकडून लावायचे. वास्तविक पाहता आम्ही तर शेतकरी माणसं आहेत. तुम्ही आता इथं पाहिलं असेल बाहेर कुठं केळीचे रोपं आहेत, तिकडं कुठं ऊसाचं काहीतरी काम चालू आहे. तुम्ही मंडळी यायची म्हणून थांबलोय, नाही तर मळ्यातच जायचं होतं. वास्तविक पाहता शेतीसाठी लागणारं हे पाणी आणि पाणी शेतकऱ्याला किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा लोकप्रतिनिधींनी जाणलं पाहिजे.
आष्टी पाटोदा आणि तीन तालुके.